नाही थंडाई, ना बासुंदी, ना रबडी, नाही खीर. आज आपण बनवलंय बदामाचं मस्त असं इन्स्टंट थंड थंड सरबत. या पद्धतीने बदामाचं दूध सरबत तुम्ही या उन्हाळ्यामध्ये नक्की बनवा. उन्हाळ्यामध्ये शरीराची जी उष्णता वाढते, जी दाहकता कमी करण्यासाठी आणि शरीराला थंडावा पोचवण्यासाठी हे सरबत खूप कारागीर आहे. या पद्धतीने बदामाचं सरबत तुम्ही नक्की बनवा. बदामाची उष्णता थोडी कमी करण्यासाठी आपण एक ट्रिक वापरलेली आहे. तर चला मग आज पाहूयात बदाम सरबत. तर नमस्कार मंडळी, मी आहे स्वाती आणि Swatis Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक करा. तर सर्वात पहिले आपण कढईमध्ये घालून घेत आहे 1 लिटर दूध. एवढ्या दुधामध्ये आपलं 5 ते 6 ग्लास दूध बनून तयार होईल बघा. आता ग्लास जर मोठे असतील तर 4 होतील, ग्लास मीडियम असतील तर 6 होतील, हो की नाही. तर चला सुरुवातीला 1 वाटी दूध साईडला काढून घेतलं. 1 वाटी म्हणजेच जेमतेम पाऊण वाटी. आता हे सर्व दूध आपण इथे गरम व्हायला ठेवूयात. दूध जर फुल फॅट मिल्क असेल तर आणखीनच चांगलं. आता जे आपण दूध काढून घेतलं होतं थंड, त्याच्यामध्ये आपण घालतोय 1.5 चमचा कस्टर्ड पावडर. कस्टर्ड पावडर घातल्याने काय होते, दुधाला रंग छान येतो, एक थिकनेस येते आणि दूध लवकर घट्ट होतं आणि दुधाला जे टेक्स्चर आहे ते खूप भारी येतं. तर दुधामध्ये घातली आपण अर्धी वाटी साखर. आता साखर किती घालावी तर आपल्या चवीनुसार. मी ही साखर अर्धी वाटीच घातली कारण जास्त गोड नाही प्यावं असं वाटत, किंवा मग तुम्हाला जर खूप छान गोड असं आवडत असेल तर तुम्ही नक्कीच ही 1 वाटी करू शकता. तर साखर विरघळेपर्यंत आणि दुधाला छान अशी खदखदून उकडी येईपर्यंत हे शिजून घेऊयात. इथे आपल्याला दुधाला आटवत बसायची गरज नाही आहे. आता तुम्ही जर दूध हे साधं घेतलं असेल म्हणजे फुल फॅट मिल्क नसेल तर तुम्ही याच्यामध्ये अर्धी वाटी दुधाची पावडर नक्कीच घाला. दुधाची पावडर घातल्याने त्याला लवकरशी एक थिकनेस येते, एक रिचपणा येते. पण मी इथे फुल फॅट मिल्क वापरल्यामुळे दुधाची पावडर वगैरे नाही घालणार. तर पाहू शकता जे आपण कस्टर्ड मिळवून ठेवलं होतं दुधामध्ये ते आता याच्यामध्ये घालतोय. गॅसची फ्लेम यावेळेस तुम्ही लो टू मीडियम नक्कीच करू शकता. आणि काहीतरी घरामध्ये असं छानसं बनत असलं की घरातली मुलं झालं का झालं का असं विचारायला नक्कीच जवळजवळ येतात, <laughs> कारण त्यांनाही माहिती असते किचनमध्ये काहीतरी स्पेशल बनतंय. तर आता इथे पाहू शकता तुम्ही दूध छान असं घट्टसर व्हायला लागलेलं आहे. याच्यामध्ये कस्टर्ड पावडर जास्त वापरू नये कारण आपल्याला याचा कस्टर्ड नाही बनवायचं आहे, हे घट्ट नाही बनवायचं आहे, याला आपल्याला पातळच ठेवायचं आहे कारण हे सरबत आहे. म्हणून 1.5 चमचा जेमतेम कस्टर्ड पावडर घालावी, त्यापेक्षा जास्त नाही.
आता बदामाला थोडंसं त्याची उष्णता कमी करण्यासाठी आपण बदामाला रात्रभर पाण्यामध्ये भिजत घातलं होतं. त्याने काय होते, बदामाचं पोषक तत्व तर वाढतातच, सोबतच त्याच्यामधले असलेली उष्णताही कमी होते. तर वरती जे सालं असतात ते अगदी लगेच निघतात बघा. इकडे दुधाला पण छान खदखदून उकडी आली, बदामाची सालं काढलेली आहे, मिक्सरला छान अशी वाटून घ्यायचं. आवश्यकता पडली तर थोडंसं दूध किंवा थोडंसं पाणी तुम्ही घालू शकता, पण याची अगदी बारीक पेस्ट करू नका, थोडंसं दरदर असं ठेवा. म्हणजे काय होते, आपल्या सरबताला एक वेगळं टेक्स्चर मिळतं, छान असं अगदी दाणेदार सरबत बनतं बघा. तर आता आपण इथे संपूर्ण बदामाचं जे पेस्ट बनवलं होतं ते याच्यामध्ये घालून घेतलं. आता तुम्हाला बदाम किती भिजत घातल्या होत्या, तर मी अर्धी वाटी बदामा भिजत घातल्या होत्या. बदामा तुम्ही जास्तसुद्धा भिजत घालू शकता, जर तुम्हाला छान भरपूर असं घट्टसर दूध प्यायचं असेल तर, पण अर्धी वाटी याच्यासाठी सफिशियंट आहे एवढ्या दुधासाठी. बघू शकता दुधाचं टेक्स्चर बघा काय मस्त झालेलं आहे. आणि याच्यामध्ये आपण जे कस्टर्ड पावडर अगदी बेताने वापरली त्यामुळे याची कन्सिस्टन्सीसुद्धा परफेक्ट आहे, कारण आपल्याला शिजवायचंसुद्धा आहे. 2-3 मिनिटासाठी छान असं खदखदून शिजून घेतलं, बघू शकता परफेक्ट. आणि आता आपण हे थंड व्हायसाठी ठेवूयात. छान असं थंडगार झालं की आपण हे सरबत सर्व करूयात. तर आता सरबत थंड व्हायसाठी आपण ठेवलेलं आहे. आता हे तुम्ही थोड्या वेळासाठी फ्रीजमध्ये ठेवलं तरी चालेल. छान असं कोमटसर झालं की मग फ्रीजमध्ये ठेवायचं, म्हणजे छान असं थंड थंड सरबत प्यायला भारी लागतं. आता इथे गुलाबाचं फूल होतं एक, दारातलंच तोडलं, पण ते सुद्धा असं फिक्कट गुलाबी आहे. जर लाल असतं ना तर आणखी भारी दिसलं असतं. व्हॅनिला एसेन्स होतं, काही घालायची आवश्यकता नाही. घालायचं असेल तर घाला, नाही तर आपली इलायचीची पावडर परफेक्ट जाईल. व्हॅनिला एसेन्सची याच्यामध्ये काही गरज नाही आहे, पण माझ्याकडे होतं म्हणून मी घातलं. तुम्ही छान फ्रेश इलायची कुटून घाला, मस्त फ्लेवर येईल. आणि सरबताची कन्सिस्टन्सी बघा, सरबत बघा काय भारी झालेला आहे, रंग बघा काय परफेक्ट आलेला आहे. आणि इथे आपण थंड थंड गार असं बदामाचं सरबत सर्व करतोय, मस्तच. हे सरबत तुम्ही सकाळी बनवून ठेवू शकता, म्हणजे भर दुपारी उन्हातून ऑफिसमधून घरी आल्यानंतर किंवा मुलं शाळेतून आल्यानंतर छान फ्रीजमधून काढून त्यांना थंड थंड सरबत नक्कीच सर्व करू शकता. तर कशी वाटली तुम्हाला इन्स्टंट सरबताची रेसिपी? आवडली असेलच याचा मला पूर्ण विश्वास आहे. तो तरी पण अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आणि रेसिपीला लाईक केलं नसेल तर जरूर रेसिपीला लाईक करा आणि चॅनललासुद्धा हक्काने सबस्क्राईब करा. चला मग भेटूया अशाच नवनवीन इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. तोवर मजेत राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे swatis Recipes पाहत राहा.